गोमाई नदी पुन्हा विषारी, सुमन हायड्रो फर्टिलायझरच्या केमिकल पाण्यामुळे गावकऱ्यांमध्ये संताप. पाच दिवसात कारवाई न झाल्यास महाआंदोलनाचा इशारा.
गया वरहन यो पाणी यो सुडे आखा बेमार पवणे बाजरे यहाँ डुरे रहे माछा मर जाता ते गया सालन तिनो यो कोयला ताने ट्रॅक्टर ले जाना मु।
पिण्यासारखं पाणी नाही, एवढं दूषित पाणी, गोरे पा- पाणी पित नाही. आता कपडे धुण्यासारखं पाणी राहिलं, प- पूर्वीसारखं पाणी राहिलेलं नाही. त्यामुळे आम्हाला हे जो हे सुमन एग्रो केमिकलमधनं जे पाणी सोडत आहे ना, ते केमिकल सोडतात, ते बंद व्हायला पाहिजे.
दूषित पाणी येतं आणि जनावरांना आणि लोकांना सुद्धा या पाणीचा, नदीचा वापर होतो आमच्या गावात.
मध्य प्रदेशातील बडवानी जिल्ह्यातील पानसेमल येथे स्मित सुमन हायड्रो फर्टिलायझर फॅक्टरीकडून पुन्हा एकदा केमिकलयुक्त दूषित पाणी गोमाई मा नदीपात्रात सोडले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्यामुळे नदीकिनारी व परिसरातील जावदा, वाघर्डे, जाम, नवानगर, ओझाटा, चिखली, बोरटेक तसेच आसपासच्या गावांमधील विहिरी व बोरवेलचे पाणी पिण्यायोग्य नसल्याचा आरोग्य विभागाचा अहवाल जाहीर झाल्यावर ग्रामस्थांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला आहे. गेल्या महिन्यात ग्रामस्थ आणि सरपंचांनी पानसेमल प्रांत अधिकाऱ्याकडे लेखी तक्रार केल्यानंतर कंपनीने तात्पुरते पाणी सोडणे बंद केले होते. मात्र पुन्हा एकदा विषारी पाणी नदीत सोडल्याने नदीपात्रातील पाणी अक्षरशः काळसर पडले असून परिसरात त्वचारोग, पोटाचे विकार, उलट्या, जुलाब, डोळ्याचे संसर्ग यासारखे आजार वाढत आहेत. काही संशयित मृत्यूंची नोंदही समोर आल्याने परिस्थिती अधिक गंभीर झाली आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त ग्रामस्थांनी पानसेमल प्रांत कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना जबाब विचारला असता प्रांत अधिकाऱ्यांनी सुमन फर्टिलायझर कंपनीविरुद्ध तक तत्काळ कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले असले तरी ग्रामस्थांनी यावर नाराजीच व्यक्त केली आहे. आरोग्य विभागानेही दूषित पाण्यामुळे भविष्यात मोठे आरोग्य संकट ओढवू शकते असा इशारा दिला आहे. दरम्यान पाच दिवसात ठोस कारवाई न झाल्यास पानसेमल येथे मोठे जनआंदोलन उभारण्याचा इशारा परिसरातील गावातील सरपंच व ग्रामस्थांनी दिल्याने प्रशासनावर दबाव आणखी वाढला आहे. परिस्थिती गंभीर बनत असून पुढील काही दिवसात प्रशासनाची ठोस भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
पानसेमल येथील सुमन फर्टिलायझर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमुळे जे दूषित केमिकलयुक्त पाणी गोमाई नदीत सु- पात्रात सोडले जाते, त्यामुळे जावदा असो, नवानगर, तित्री, वाघर्डे, चिखली, बोरटेक, ओचटा या गावांमध्ये या दूषित पाण्यामुळे जे आजाराचे पसरवत आहेत. त्याच्यामुळे गुरं ढोरं आणि तसंच माणसांवरही मोठा परिणाम दिसून येत आहे. याच्यामुळे भरपूर आजार मुळे त्रस्त झालेले आहेत काही नागरिक. यामुळे या परिसरातील सगळ्या सरपंचांनी एक आवाज उठून काही तीन ते चार महिन्या अगोदर इथले जे तहसीलदार आहेत पानसेमलचे त्यांना एक तक्रार दिलेले होते. ते तक्रार दिल्यानंतर कुठंतरी एक केमिकल युक्त पाणी बंद झाल्यामुळे आणि नदी पात्रात शुद्ध पाणी यायला सुरुवात झाली होती. पंधरा दिवसा अगोदरच परत त्याच परिस्थितीत नदी पात्रात पाणी यायची सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे परत जे आजार आहेत, अजून आजार उद्भवत आहेत. त्या अनुषंगाने आज सगळे सरपंच ते कंपनीला येऊन ठेपले होते. तरी या कंपनीचे एक म्हणणं आहे की आमची कंपनी बंद असून आम्ही कुठल्याही प्रकारचे केमिकलयुक्त पाणी बाहेर सोडत नाही, असं त्यांचे म्हणणं आहे. पण आपण सध्या बघू शकतात की कंपनीच्या या या बाजूला हे जे नाल्यामधून पाणी येत आहे हे शुद्ध आहे. कुठल्याही प्रकारचे काळपट नाही किंवा काहीच घाण कुठं दिसत नाही आपल्याला, हे आपण बघू शकतात. परत या बाजूला जर आपण बघितलं, आपण जर या बाजूला बघितलं, या कंपनीच्या या साईडच्या ही ही बाजू आहे, या बाजूला बघू शकता आपण की पूर्ण पाणी हे काळपट आपल्याला पडलेले दिसत आहे. पूर्ण केमिकल युक्त पाणी या या नाल्याच्या पुलाच्या या बाजूला आपण बघू शकतायत. तर हे पाणी एवढं काळपट एवढं दूषित दिसतंय. तर गावकऱ्यांचे हेच म्हणणं आहे की इकडे शुद्ध पाणी आहे आणि या बाजूला जर पूर्ण काळं पाणी, केमिकल युक्त पाणी हे आलं कुठून, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि जरी कंपनीकडनं वारंवार सांगण्यात येत आहे की आम्ही पाणी सोडत नाही, केमिकलयुक्त कुठेही नाही, आमची कंपनी बंद आहे, तरी सुद्धा हे पाणी येतं कुठून, हा एक प्रश्न सध्या जे दहा ते बारा गावातील सरपंच आणि गावकरी यांना पडलेला दिसतोय. तसंच आपण आता इथं आपल्या सोबत आहेत नवानगरचे सरपंच, तर त्यांना विचारू.
आमू कंपनी गयला तहा कंपनी जाईन बठी चौकशी करला, कंपनी चार चौफेर फिरला, पण काही ठिकाणी ओहलो देखायलो की यो पाणी कंपनी देखो सुरणे बाजरे हा. हम चार समक्यो रहे खुदरान पल्ले टेकडे गयला, नेचा कॉर्नर पर गया, फचो गया, आउट साइड बठे गया, पश्चिम उत्तर पूर्व ते चार समक्योर देखो एकूच जागे देखो पाणी सुवणे बाजरे, चोच पाणी खुदरा मा वहीन आवणे बाजरे ह यो तर आमू देखला ते टोटल बात ये से की पाणी कंपनी में देखो छूटने बाद रहे हो, एने इना पर शासन कडक निर्णय लेणु जुए। जर नहीं लेतले ते आवणारा तीन दिवमा आमु महाआंदोलन छेड़ देहूं मध्य प्रदेश में।
मी तेजस जाधव, अ, मी नवानगरचा ग्रामवासी आहे. मागी अनेक अ, दिवसापासून आम्ही शासनाकडे जे सुमन ॲग्री फर्टिलाइज कंपनी ज्यांचं स- अ, जे खराब पाणी आहे, ते गोमाईच्या गोमाई नदीच्या पात्रामध्ये सो- सोडत सोडत आहे. तर त्यांना वारंवार आम्ही तक्रारी देऊन सुद्धा आजपर्यंत अ, शासनाने दखल घेतली नाही. तर आम्हाला येणाऱ्या टाईममध्ये अ, ज्या आपल्या जमिनी त्या खूप म्हणजे नापीक झालेल्या आहे किंवा पाणी जे दूषित झालेलं आहे त्याच्यामुळं अ, अनेक रोगराई अ, आजूबाजूच्या गावामध्ये अ, हे पसरत आहे. जेणेकरून म्हणजे येणाऱ्या टाईममध्ये शासनाने जर लवकरात लवकर जर कारवाई जर केली तर खूप चांगलं होईल.
अ, मागणी काय आहे तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे की अ, शासनाने लवकरात लवकर याच्यावर कारवाई करून ह्या गोष्टी सगळ्या अ, बंद झाल्या पाहिजे.